महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा मनसेभोवती फिरू लागलंय. तब्बल 17 वर्षानंतर मनसेच्या आंदोलनामुळे शिंदेच्या शिवसेनेसमोर आव्हान निर्माण झालंय. मराठी अस्मितेचा मुद्दा घेऊन मनसे आणि शिवसेना उबाठा रस्त्यावर उतरली. त्यातच मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा काँग्रेस पॅटर्न राबवण्याचा मनसुबा आहे. चला तर पाहूया या राजकीय डावपेचांचं विश्लेषण. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा रंगत आले. मराठी भाषा आणि अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलाय. प्राथमिक शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीचा निर्णय फडणवीस सरकारने घेतला, मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी याला तीव्र विरोध केला. त्यामुळे सरकारला दोन्ही GR मागे घ्यावे लागले आणि इथेच मनपा निवडणुकीच्या डावपेचांना सुरुवात झाली. 2008 नंतर तब्बल 17 वर्षांनी राज ठाकरे यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा आक्रमकपणे हाती घेतला. मीरा रोड इथं मराठीत बोलण्यास नकार देणाऱ्या दुकानदाराला मनसेच्या कार्यकर्त्यांनी चोप दिला. त्यानंतर काढलेल्या मोर्चानं राजकीय वातावरण चांगलंच तापलं. पोलिसांनी परवानगी नाकारली, नेत्यांची धरपकड झाली, तरीही मोर्चा गाजला. यामुळे मनसेनं एकही आमदार नसताना आपली ताकद दाखवली अशी चर्चा रंगली. तर उद्धव ठाकरे यांनी मराठीचा मुद्दा उचलून धरला. मराठी भाषेच्या मुद्द्यावर मनसे उबाठा गट आक्रमक होत असताना शिंदेची शिवसेना काय करत होती अशी चर्चा आता राजकीय पातळीवर रंगले. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं 2024च्या विधानसभा निवडणुकीत 27 जागा जिंकून आपली ताकद दाखवली. असं असलं तरी भाजपसाठी ही मोठी अडचण ठरली. उत्तर भारतात भाजप हा एकमेव हिंदुत्ववादी पक्ष आहे. मात्र महाराष्ट्रात शिंदेची शिवसेना मनसे उबाठा गटाच्या हिंदुत्ववादी भूमिकांमुळे मराठी मतांची विभागणी होते. भाजपला 2029च्या निवडणुकीत 100% जागांचा नारा द्यायचा आहे. मात्र त्यासाठी भाजपला शिंदेच्या शिवसेनेचा विचार करावा लागणार आहे. मुंबई आणि ठाण्यासारख्या भागात मराठी मतदार म्हणजे शिवसेनेचं पाठबळ. मात्र राज ठाकरे यांच्या आंदोलनामुळे ही मतं विभागली जाऊ शकतात. त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. 2008 मध्ये राज ठाकरे यांच्या आंदोलनामुळे तत्कालीन शिवसेनेला फटका बसला होता आणि आता पुन्हा तीच रणनीती आणि डावपेच सुरू असल्याचे दिसत आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि राज ठाकरे यांची हॉटेलमधील भेट ही या मागच्याच रणनीतीचा भाग असल्याची चर्चा आहे. मात्र त्याचा तपशील अद्याप गुलदस्त्यातच आहे. आता आपण पाहूयात मुख्यमंत्री फडणवीसांचा काँग्रेस पॅटर्न. हा पॅटर्न म्हणजे विरोधी पक्षाला कमजोर करत त्यांच्या मतपेढीला खिंडार पाडण्याची रणनीती. काँग्रेसला उत्तर भारतात कमजोर करण्यासाठी भाजपनं स्थानिक नेत्यांना तोडलं. आता महाराष्ट्रातही तीच रणनीती शिवसेनेबाबत वापरली जाण्याची शक्यता आहे. शिंदेच्या शिवसेनेचं महत्त्व कमी करण्यासाठी भाजप मनसेच्या आंदोलनाला पाठिंबा देत असल्याची चर्चा आहे. फडणवीसांच्या या काँग्रेस पॅटर्नमुळे मराठी मतांचे विभाजन होऊन भाजपला फायदा होऊ शकतो. मनसेची आंदोलनं आणि राज ठाकरे यांच्या भूमिकांचा शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का बसू शकतो. याचा पहिला फटका मनपा निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे.
दुसरीकडं उद्धव ठाकरे यांनी हिंदूविरोधी नसल्याचं स्पष्ट करत मराठी मतदारांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे काँग्रेससोबतच्या आघाडीमुळे त्यांच्यासमोरही अनेक आव्हान आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंनी मराठी अस्मितेचा झेंडा पुन्हा फडकवला आहे. मात्र शिंदेच्या शिवसेनेसमोर मनसेचं आव्हान आहे. त्यातच भाजपच्या काँग्रेस पॅटर्नमुळे राजकीय समीकरणं बदलत आहेत. त्यामुळे 17 वर्षानंतर मनसे नेमका कुणाला खतरा ठरणार हे मनपा निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होईल एवढं निश्चित. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.